Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उठलो आहे मगाशीच, आंघोळ वगैरे केली, नाश्ता पण करून झाला, पण मी दाखवला ना काय. आणि आपले बाप्पा बघा मस्तपैकी आज दुर्व्यांचा हार घातले, बाबांनी दुर्वा आणलेला तो बाप्पाला. आणि इकडे माऊ बघा कशी रिद्धी खाते खाऊ. माऊ काय करते तू? खाते दे बेटा, तिला बी दे. दोघी बहिणी शेअर करून खातात एकमेकीला. आणि ही जास्त करून मारते हिला का, ही काहीच करत ना, पण ही मारते हिला. हा ना, आता दाखवते बघा कशी, ते बघा कशी खाते बघा, दात बघा कसा उंदराच्या आल्याने हिला. <laughs> आपली टी व्ही अनबॉक्सिंग नाही केली अजून आपण, स्पीकर केला अनबॉक्सिंग आपला, पण टी व्ही नाही केली. टी व्हीचा आता माणूस तो येतोय आता अनबॉक्सिंग करायसाठी, फिट करायला इथं वॉलवर. तो आला का आपण ते करून टाकू तिला अनबॉक्सिंग, तुम्हाला दाखवतोच मी. आपले टी व्हीचं अनबॉक्सिंग चालू आहे आता. हे भाऊ आले ना आपलं, रात्री फोन केल्यावर यांच्याशी बात झाली माझी बोलणं. सो आता आपली टी व्ही अनबॉक्सिंग चालू आहे अशी. भाऊ गेला तुम्हाला पाठवला मला बघा. आपली आता टी व्ही आता अनबॉक्सिंग चालू आहे. रिमोटला शेल आहे त्याच्यातच का आणू आहे ना?
नाही यांना जेवायला.
ना ना मामा जेवा ना थोडं थोडं.
माझ्या नावावर आहे.
पकड नको लागू, बोटा नको लागू. ए बघ, हे बघ काय आणले बघ. हिला कशी घालायची आता, उचलायची घालून.
फोन वाजते माझा नाना घे.
अच्छा असं आहे का?
हॅलो, हा
त्याचीच पण देते, त्यांना माहिती आहे ना किती कशी काय घ्यायची.
माझं ब्रॅकेट पण बदलावं लागेल.
हा हा नाही, मी ब्रॅकेट बसला होते ना काही.
आणि इथून साऊंड पण खालीच लावायचा ना.
साऊंड याच्यावर ठेवू का इथे खाली लावलं याच्या इथे? इथे खाली ठेवू.
ओपन पण असेल ना त्याचं?
हा नाही नाही ओपन नाही. यो एवढा यो त्याच्यावर फ्री भेटले मला.
ते वायर आहे का
काय बोलता?
कनेक्टिव्हिटी करायला लागेल.
कनेक्ट करायला वायर आहे का?
वायर पण दिले आणि त्यांनी ब्लूटूथ पण आहे ना त्यांनी त्याला वॉलच आहे ना, तो बोलला ब्लूटूथ कनेक्ट होईल बोलतो तुला.
क्या पकडता का?
स्टँड काढले भाऊनी, स्टँड लावेल इथे हॉलला फिटिंग कर. केबल चुकणार आपल्याला. इकडे बघा सेटअप बॉक्स आणायला एच डी वाला, कारण आपल्या घरी आता टी व्ही आले ना, ती एच डी टी व्ही आहे, त्याच्यामुळे त्याला एच डी सेटअप बॉक्स पाहिजे त्याच्यासाठी. चला आता दाखवतो तुम्हाला. चालू आहे बघा गाणी चालू आहे, पण नंतर मी म्यूट करेन ना का त्याला, कारण आता ते हे आहे म्हणून.
From Saregama.
Big screen G setup box आणला आपला मस्तपैकी. आणि भाऊनी केबल दिली H D T V two point zero four K. हे बघ आता हे चालू झाला बघ. हा बेटा, हा हे बघ लागेल बघ आता.
याचा रिमोट.
रिद्धी जेवते. रिद्धीला आता टी व्ही आले, आता मोबाईल घेत नाही ती, ती आता डायरेक्ट यूट्यूबवर टी व्ही बघते. हे बघा बिग स्क्रीन सिक्स्टी फाय इंचेसची आपली टी व्ही. रिद्धीला आता हे असं पाहिजे बघा, बघा कशी हसते बघा, बघितली बघा कशी हसते बघा. आता उठलो मस्त की आंघोळ वगैरे केली डबल. आता निघलो मी जायला, चाललोय बाहेर ताईला घेऊन. कुठं जातोय ते बी दाखवतो तुम्हाला. चला आता भेटू तुम्हाला मी थोडा वेळानंतर. आता चाललोय. इकडे बघा पाऊस ना, तर आज पाऊस पूर्ण आसमान साफ झाले, सर्व सुकले एकदम मस्तपैकी ना. गाडी आपण धुवून ठेवली मस्त चकाचक, लॉक करून ठेवलेली इकडे, कुत्री मांजरी कोणी जावं ना म्हणून. सो चला आता निघतोय जायला. चला भेटतो तुम्हाला मी नंतर थोड्या नंतर. निघलोय आता, पोहोचल्या बायपासवरती. मी बायपासवरती आहे. तर जाऊ आपण डायरेक्ट इथून सीधा जायचं आपल्याला कळव्याला. कळव्याला जाऊ आणि आपल्याला काय काय गिफ्ट आहे ते घे बघूया आणि घेऊन येऊया घरी. मार्केटमध्ये इथं सोसायटीत ताई गेले आणि मी इथं इथं झेळायला थोडासा आपला गिफ्ट आले ना, तो गिफ्ट इथेच आले आपला. सो बघूया ताई इथं आतमध्ये गेली असेल किंवा बाहेर आले असेल. जाऊन आलो कळव्याला आणि आपला सरप्राईज गिफ्ट वगैरे आहे तो बघा आता दाखवतो तुम्हाला काय आहे तो सरप्राईज गिफ्ट. या इकडे. अरे अरे माझं पिल्लू बघा, हे बघा माझं पिल्लू बघा. अरे ना दादा आपल्याला सरप्राईज गिफ्ट आले. आपल्याला सरप्राईज गिफ्ट दिले कोणी ते पण सांगतो. आपल्याला सरप्राईज गिफ्ट दिलंय सिद्धी मडवी, ताईचे जावीची मुलगी कलव्याची. तिने आपल्याला आपले सबस्क्रायबर पाचशे कंप्लीट झाले त्याच्यामुळे तिने आपल्याला दिले. पण आज आज जवळजवळ आजच्या प्रेझेंट टाइमला सहाशे झाले आता आज आपले सबस्क्रायबर. त्याच्यामुळं तिने जेव्हा पाचशे झाले ना तेव्हा तिने मला सरप्राईज देणं गिफ्ट देणार होती. इकडे बघा आपल्याला एक टी शर्ट आलाय. टी शर्ट बघा आणि इकडे बघा हा टी शर्ट आहे मस्तपैकी. सो आणखीन तुम्हाला दाखवतो. तिने आपल्याला आपला यूट्यूब चॅनल आहे ना, ते यूट्यूब चॅनलचा हे दिलंय, सिम्बॉल दिलाय सबस्क्राईब करा म्हणून. आणि इथे त्याच्यावर नाव आहे आणि इकडे आपल्याला साईबाबाचा आपण भक्त आहे म्हणून आपल्याला साईबाबाची प्रिंट काढून दिली त्याच्यावर. हॅलो बेटा, इकडे बघा.
अक्षय चाचू.
आणि हा मॅजिक मग आहे, याची व्हिडिओ मी मग दाखवतो थोड्या वेळानंच कसा तो होईल तो. सो सिद्धीला thank you sorry so much gift दिल्याबद्दल. चला मी दाखवत बोलत होतो ना, इकडे बघा मॅजिक मग. गरम पाणी आहे, थांब रे सविता, तिकडे लांब ठेव, लांब ठेव, लांब ठेव.
घेतले.
इकडे बघा आस्ती आस्ती डिझाईन वरती बघा आमचा फोटो वगैरे प्रिंट दिसायला लागली. मॅजिक मग आहे ना तो जसं जसा गरम होईल ना तो ऑटोमॅटिक तो पूर्ण हे फोटो डिटेक्ट करेल तो. इकडे बघा,
हे पप्पा पप्पा
मी खेचेला पटकन बाई, गरम आहे.
ए वरचा चेहरा ना होत, पूर्ण फुल भरायला लागेल तो.
पूर्ण भरलं बघा, थोडस खेचलं.
हा ठीक आहे, बघतो थांब. नाही सविता, चेहरा दिसतच नाही. थांब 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 थांब, दाखवू नाही, थांब जरा तू. हिला असेल हा, थांब. इकडे बघा आस्ती आस्ती पूर्ण हे होत चाललंय तो. इकडे बघा रिद्धीचा चेहरा, इकडे आमचा हे किती मस्त तिने बनवून दिले बघा. मग मॅजिक मग दिलाय. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मी तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामला स्टोरी अपडेट करतो मी तिची नेहमी. मी आता पण करणार आहे ते. नाही सविता, तो पाणी बघा असं दिसत नव्हता ना, आता दिसतो बघा. इकडे बघा किती भारी तिने मग दिले बघा, मॅजिक मग. याच्यामध्ये पूर्ण फॅमिलीचा आमचा तिघांचा फोटो आहे. परत त्याच्यानंतर एक रिद्धीचा सिंगल फोटो आहे आणि इकडे आमचा दोघांचा फोटो आहे.
गरम पाणी आहे हो.
हो हो, आणि इकडे माझा सिंगल सिंगल माझा सिंगल फोटो आहे.
हा, आता बरोबर दिसलं, फुल पॅक केलं ना.
किती भारी तिने बनवले बघा. मॅजिक मग आहे हा तो. तर याच्यामध्ये जेव्हा गरम वस्तू येईल ना तेव्हाच तो दिसेल प्रिंट पूर्ण त्याची ती.
तिचं नाव घेऊन तिला thank you बोला.
सिद्धी thank you
मला न विचारता माझ्या नावाची निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून घोषणा करणं अयोग्य, किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. किरीट सोमय्यांकडून Raosaheb दानवेंकडे पत्राद्वारे नाराजी व्यक्त, तर नाव
दीदी thank you बोल. आम्हाला हा गिफ्ट दिल्याबद्दल दीदी thank you
बोल सिद्धी दीदीला.
वगळल्याने प्रसाद लाड नाराज असल्याची माहिती.
बोल.
सिद्धी दीदी thank you.
Gift बघितले आपण, खूप जामच भारी आहेत गिफ्ट, एकदम भारी गिफ्ट आहेत, एक नंबर वाटतात गिफ्ट तो.
काळं कापड लावणाऱ्या कार्यकर्त्यांना दादांचा सल्ला, तर गिफ्ट महायुती खालच्या लोकांकडे बारकाईने लक्ष देणं अजितदादांची.
आणि मॅजिक मग तर एकदमच भारी आहे, कारण त्याच्यामध्ये गरम पाणी जसं टाकलं ना तसं डायरेक्ट प्रिंट जी काढलेली आमची ती डायरेक्ट आली त्याच्यावर. Thank you so much Siddhi gift दिल्याबद्दल.
विधानसभेआधी बारामतीत Yogendra Pawar आणि जय Pawar सक्रिय. युगेंद्र पवारांची बारामतीत स्वाभिमान यात्रा.
चला आता भेटू नंतर थोड्या वेळाने.
तर
ते बघा यांचा यो जुगाड चालू आहे चौघांचा तिघांचा. आणि इकडे यो मोठा सगळ्या मोठा जुगाड इथं बसले.
हो, हिला घ्या, हिला घ्या हो.
कोणाला हा घेता घे,
हिला हिला फुगा आणजा, फुगा कुठे टाकला?
इथं आईला काही ठेला देल बसून देणार.
आता चालेल आता आता किती चालेल? मी मला नसेल मी पॅक करायचं तर तुझीच चालेल असं.
I ती.
अरे ते मला माहिती आहे ना.
मग मग थांब ना लगेच कशाला.
दीदी.
फिरती झाली का वहिनीचा वगैरे सर्व गेली, काका विकासा काकीचा वगैरे, अक्षय, स्नेहल. सो आता आम्ही आहे बेडरूममध्ये आलो आहे. सो आता तुम्हाला सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण उद्या. पण ती लोकं येणार, अशाच खेळणार आहेत, खूप मजा करणार आहेत. सर्व तुम्हाला दाखवेन मी. चला.